काय करते दीदी तू?
कुठली?
हं? हात नको खराब करू, शांत बस. तर बघा आपण कुठं आलोय. हे बघा आपण कुठं आलोय. तर आपण आलो आहे जेवायला. महाप्रसाद आहे बघा इकडं. सगळी लोक आहेत बघा. तर जेवण करायला आलोय आपण. दिद्या, खंडोबाच्या पंचश चंपाषष्ठी आहे ना आज. तिथं महाप्रसाद असतो खंडोबा नगरमध्ये. हा खंडोबा नगरचा एरिया आहे. आपण पलीकडच्या साईडला राहतो बघा. आपल्याला जवळ आहे इथनं. तर आम्ही बसलो लेडीज इथं. लेडीजची कामं चालू आहेत. पंत्रवड्या वगैरे व्यवस्थित करायच्या, ठेवायच्या. काय काय चाललंय आता. आरती झाल्याशिवाय तर जेवण सुरू नाही करणार आहे. बघू आता काय म्हणतात बघा. सगळं कसं तिथं ठेवलंय बघा. बघा लाइटिंग लावली ना, तिथं मंदिर आहे बघा. भरपूर लोक आले. ही रोड आहे बघा पलीकडं.
मला पण ऍक्टिवा घ्यायची. हो, तिथे पक्ष ऍक्टिवा चांगली. मामा मला कधी घेणार ऍक्टिवा?
ऍक्टिवा कशाला ऍक्टिवा तुला पाहिजे?
घे ना ऍक्टिवा.
ऍक्टिवा ज्युपिटर आहे ना आपली.
ऍक्टिवा घे मला.
कशाला ऍक्टिवा?
आपले केले मला माहिती.
या या, हाय.
या या हाय.
या जेवण कराय सर्वांनी. अजून आम्हालाच वाढलं नाही तर तुम्हाला कधी बोलू जेवायला. आम्ही आरतीची वाट बघतोय. आरती झाल्याशिवाय तर जेवण नाही.
हा.
आणि कुठे तुम्हाला बोलावं म्हटलं.
त्याला कसलं बोलू?
हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. मी इथं खंडोबा नगरमध्ये बारामतीत आहे बघा. आता लोकांची गर्दी व्हायला लागली. आता लोक जेवाय बसायला लागले. झाली ना आता आरती. हा, लोक आता जेवाय बसायला आलेत बघा. आरती झाल्यावर बसतात आहे. तर अनिकेतजी, तुम्ही गाडी व्यवस्थित लॉक केली का? अनिकेत चव्हाण, गाडी लॉक करून आली का तुम्ही व्यवस्थित? हाय.
आपली ज्युपिटर लॉक केली का व्यवस्थित अनिकेत?
अनिकेत,
हाय सर्वांना नमस्कार. हाय. हो का अनिकेत कोण?
अनिकेत
माझा नवरा आणि कोण?
कुठे दाखव.
पप्पाला म्हणते मी, पप्पा आहेत की ऑनलाईन लाईव्ह. हो का, कशी गर्दी व्हायला लागली हो का. हाय का? अहो दीदीचे पप्पा, मी काय म्हणते तुम्हाला, गाडी नीट लॉक केली का आपली? सोड ना दीदी, मध्येच काय करते.
पप्पा, गाडी लॉक केली का सांग ना ती.
हो का, सगळे बसले बघा जेवायला. आहे का जेवायला आल्यात आपल्या सोसायटीचे पण लोक आल्यात बघा जेवायला. ताई मी ग्राफिक डिझाईन करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करतो. मला व्हिडिओ शिकाय आणि ग्राफिक डिझाईन करून पाहिजे ब्लॉगसाठी. काय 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 ब्लॉगसाठी काय?
बीजी मेला.
ताई मी ग्राफिक्स डिझाईन करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करतो. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायची आहे का आणि ग्राफिक्स डिझाईन करून ब्लॉगसाठी चॅनल. ए घाण हात लावू नकोस ना बावळट, जेवायचं आहे ना?
नाही.
जेवायचं नाही हिला. हो का, हिला घरी आता हाकलून देणार, इथंच ठेवणार आहे मी, घरी जाणार आहे ना दिदे? दिदे घरी तुला इथंच ठेवून जाणार आहे मी, इथं नेऊ द्या कोणी बी पारद्यांनी. हिला घरीच ठेवते, इथंच ठेवते आता आणि जाते मी आता. बसू द्या बोंबलत तिला, लय येड्यागत करते पोरगी. चला लय गर्दी व्हायला लागली बघा आता, टकामका बघतात सगळे माणसं नुसती. हो का गर्दी जाम झाली, एवढ्या उशीर नव्हती गर्दी, आता बघा गर्दी कसली व्हायला लागली.
ए, उठ, वाटे झाले असते तर ते ना असे. ए बुटके असे फाव असे फावडे वाटे द्या की पुढं वाटे मागते.
बघा गर्दीची मजा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.